हॅलो फ्रेंड्स, नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासाठी अतिशय लाजवाब आणि झटपट बनणारी अशी स्पेशल रेसिपी आणलेली आहे. आजच्या रेसिपीचं नाव आहे पंजाब स्पेशल दाल तडका. ही रेसिपी पंजाबची जरी असेल तरी भारतामधील सर्वच भागांमध्ये ही अगदी आवडीने आणि चवीने खाल्ली जाते. चला तर पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर अन्नपूर्णे सदापूर्णे Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दाल तडका बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यासोबतच अर्धी वाटी मूगडाळ आपण यामध्ये घालणार आहोत. मूगडाळ घातल्यामुळे दाल तडक्याला अगदी हॉटेलसारखी कन्सिस्टन्सी येते. यानंतर कुकरमध्ये मी 1 तांबा पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये आपण हाफ टीस्पून हळद घालणार आहोत. हळदीमुळे तुरीच्या डाळीला छान कलर येतो. आता आपण तूर डाळ व मूग डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे व ती आता आपण कुकरमध्ये ॲड करूया. यामध्ये अजून अर्धा तांबा पाणी मी ॲड केलेले आहे. टोटल आपण 1.5 तांबा पाणी यामध्ये घातलेले आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुकरला आता आपण झाकण लावून घेऊया. कुकरमध्ये हाय फ्लेमवर आपण 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत व आता कुकर थंड झाला आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता तुरीची व मुगाची डाळ अगदी छान शिजली गेलेली आहे. ही डाळ शिजल्यानंतर आपण चमच्याने अजिबात घोटायची नाहीये. तुम्ही बघितलंच असेल की डाळ तडक्याचा टेक्स्चर अगदी असाच असतो. डाळ जर आपण घोटली तर हा टेक्स्चर पूर्ण निघून जाईल. डाळीचा कुकर आपण बाजूला काढून ठेवलेला आहे. आता आपण कढईमध्ये 2 ते 3 वगळी तेल घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत 1 टेबलस्पून मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून जिरे घालणार आहोत. आता आपण यामध्ये ॲड करूयात 10 ते 12 ठेचलेल्या लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या अशा प्रकारे ठेचून घातल्यामुळे त्याचा दाल तडक्यामध्ये अप्रतिम असा फ्लेवर येतो. लसूण फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये 3 मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. कांदा 5 ते 6 मिनिटं आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांद्याचा थोडासा कच्चा फ्लेवर आपण यामध्ये ठेवणार आहोत. यामध्ये आता आपण 2 मीडियम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटोमधील सर्व पाणी निघून गेल्यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून हळद घालणार आहोत. 1 टेबलस्पून धना पावडर आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर धना पावडर खूप जास्त ॲड करायची नाहीये, कारण धना पावडरला खूप जास्त स्ट्रॉंग फ्लेवर असतो. त्यासोबतच आपण यामध्ये 2 टीस्पून लाल काश्मीरी मिर्च पावडर घालणार आहोत. या ठिकाणी तुम्ही घरगुती लाल मिर्च सुद्धा वापरू शकता. घरगुती लाल मिर्च वापरताना त्याचा तिखटपणा जेवढा असेल त्यानुसार तुम्ही वापरा. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये एकत्र शिजवलेली तुरीची व मुगाची डाळ घालून घेऊया.
अगदी हळूवारपणे आपण डाळ व मसाले एकत्र करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडेसे पाणी ॲड करणार आहोत. इथे मी जवळजवळ 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. मिक्स करून घेऊया. ही डाळ थोड्या वेळाने अजून घट्ट बनते, त्यामुळे तुम्हाला याची जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यापेक्षा थोडेसे जास्त पाणी घाला. यामध्ये आता आपण 1 टेबलस्पून मीठ घालूया. मीठ घालून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. या पद्धतीने मी इथे डाळीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तडक्यासाठी इथे आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत व त्यासोबत 5 ते 6 सुक्या मिरच्या आपण इथे घेतलेल्या आहेत. यानंतर आपण या मिरच्यांची देठाकडची साईड अशा प्रकारे ओपन करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा तडका देऊ तेव्हा ते तेल यामध्ये शिरेल व डाळीला मिरचीचा छान तडका बसेल. या पद्धतीमुळे मिरचीतून तेल कशा प्रकारे बाहेर पडेल हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारे सर्व मिरच्या आपण ओपन करून घेतलेल्या आहेत. तडक्यासाठी 2 ते 3 वगळी तेल आपण इथे घेणार आहोत. तेल तापल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत. यामध्ये आता आपण बारीक चिरलेला लसूण घालूया. लसूण फ्राय झाल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपण यामध्ये 2 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घालणार आहोत. आता आपण यामध्ये अख्खी लाल मिर्च ॲड करूयात. 1 मिनिट आपण छान यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता लाल मिर्च छान फुलली आहे व आपण वापरलेल्या ट्रिकमुळे तेल व्यवस्थित लाल मिर्चमध्ये जाईल. हा गरमागरम तडका आपण डाळवर घालून घेऊया. अतिशय छान हा तडका तयार झालेला आहे. तडका घातल्यावर लगेचच आपण असे प्रकारे झाकण त्यावर ठेवणार आहोत, जेणेकरून तडक्यातला सगळा स्वाद डाळमध्ये उतरेल. झाकण काढल्यानंतर हळूवारपणे हा तडका आपण डाळीमध्ये अशा प्रकारे मिक्स करणार आहोत. तुम्ही बघू शकता तडक्यामुळे डाळीला अगदी छान कलर आणि टेक्स्चर आलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दाबले असता मिरचीतील तेल बाहेर पडत आहे. हे फक्त तेल नसून यामध्ये मिरचीतील फ्लेवर सुद्धा ॲड झालेला आहे, त्यामुळे डाळ तडक्याला अजून छान चव येते. ही पद्धत वापरल्यामुळे डाळ तडक्याला छान चव येते व स्मोकी फ्लेवर मिळतो. हा टेस्टी dal tadka तुम्ही राईस सोबत एन्जॉय करू शकता. dal tadka बनवण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.